मिरज पोलिसांची धडाकेबाज कारवाई, धारदार हत्यारासह इचलकरंजीतील तिघांना अटक. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. मिरज शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी शहर पोलिसांनी केलेल्या कारवाईत इचलकरंजी येथील तिघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या अंगझडतीत दोन कोयते, एक सुरा व दोन चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे वय वीस, निखिल नितीन कांबळे एकोणीस आणि अभिषेक अमर कांबळे वीस, तिघेही राहणार इचलकरंजी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कविता बारोकर यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर आणि पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली पथक शास्त्री चौक परिसरात पायी गस्त घालत असताना ही कारवाई करण्यात आली. संशयास्पद परिस्थितीत मोपेडसह उभ्या असलेल्या तिघांची चौकशी केली असता त्यांच्या जवळ हत्याराचा साठा आढळून आला. त्यानंतर त्यांना अटक करून भारतीय हत्यार अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संयुक्त कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकातील निलेश कदम, धुमाळ, जाकीर हुसेन काझी, शक्ती पोकळेकर, गजानन बिरादार, सचिन संधी, नितीन मोरे, तेजस लोंढे, राजेश गवळी, सचिन ऐवळे, स्वप्नील नायकोडे यांनी केली. Vruttveg नेटवर्क न्यूजसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर पोलीस ठाणे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर व माननीय अपर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील गिल्डा सर व व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले, संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते, एक सुरा, एक चाकू अशी पाच धारदार हत्यारे मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती अ, म- गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम चार पंचवीस महाराष्ट्र प अ, भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे, राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे, वय एकोणीस वर्ष, राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे, वय वीस वर्ष, राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील.